आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. केंद्र सरकारच्या माध्यमातून राज्यातील नगरपरिषदांना भांडवली गुंतवणुकीसाठी विशेष सहाय्य 2022-23 या योजनेअंतर्गत ट्रक टर्मिनलचं बांधकाम सुरू करण्यात आलंय. या कामाची पाहणी करण्यासाठी संगमनेरचे आमदार अमोल खताळ हे गेले होते. त्यांनी या सर्व परिसराची पाहणी केली. या ठिकाणी सर्व प्रकारच्या सुविधा ट्रक चालकांसाठी करण्यात आल्या. इथं वजन काटा, चालकांना मुक्कामी राहण्यासाठी व्यवस्था, नाश्त्यासाठी जेवणासाठीची सुविधा तसेच ऑइल डिझेलची व्यवस्था होणार आहे. हे काम दर्जेदार व्हावं अशी सूचना आमदार अमोल खताळ यांनी केली आहे.
संगमनेर शहराच्या दृष्टीने एक अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट जी आपल्या महायुती सरकारच्या माध्यमातून आणि कालावधीमध्ये संगमनेर येथे ट्रक टर्मिनल्स काम सुरू आहे. त्या कामाची पाहणी करण्यासाठी आज आपल्या महायुतीचे सर्व पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, नगरपालिकेचे सीओ साहेब असेल, आम्ही सगळ्यांनी मिळून आज पाहणी केली. कामाबाबत काही सूचना सुद्धा नगरपालिकेच्या सीओ साहेब तसेच ठेकेदारांना दिलेल्या आहेत. काम चांगल्या दर्जाचं झालं पाहिजे अशी आम्ही अपेक्षा ठेवतो. ज्या पद्धतीने इथं ATM असेल, खाली truck bridge, truck terminal संबंधित म्हणजे ऑइलचं असेल किंवा इतर आराम करण्यासाठी सुद्धा ट्रक ड्रायव्हरांना सुविधा चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रस्ताव बनला आहे आणि त्या दृष्टीने काम प्रगतीपथावर सुरू आहे. पावसामुळे काही कालमध्ये व्यत्यय आला होता, परंतु 4 महिन्यात ते 5 महिन्यामध्ये काम पूर्ण करू असं आश्वासन त्यांनी आपल्याला दिलंय. त्यामुळे निश्चितच काम चांगलं होईल या दृष्टीने आपल्या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा संगमनेर शहरात जिथे जिथे विकासाचे कामं सुरू आहेत तिथे लक्ष दिलं पाहिजे. आम्ही सुद्धा आज इथे येऊन पाहणी करून एक चांगल्या पद्धतीने संगमनेरकरांना सांगू इच्छितो का महायुती सरकारच्या माध्यमातून संगमनेरात विविध कामं प्रगतीपथावर सुरू आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा संगमनेर नगरपालिका निवडणुकीमध्ये ज्यावेळेस महायुतीचं नगराध्यक्ष व नगरसेवक तिथं राहतील त्यावेळेस विकासाचा वेग हा दुप्पट राहील. प्रत्येक वार्डामध्ये गल्लीमध्ये जे अडचणी समस्या आहेत त्या सुद्धा लवकरच पूर्ण करण्याबाबत आम्ही प्रयत्नशील आहे. मला खात्री आहे, ज्या पद्धतीने राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा पवार व जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली संगमनेरला विविध माध्यमातून निधी मोठ्या स्वरूपात पुढील कालावधीमध्ये येणार आहे. त्यामुळे शहराचा जो विकास बऱ्याच दिवसापासून थांबला होता, एकाच कुटुंबाकडे सत्ता असल्यामुळं लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी अडचणी येत होत्या, तर ते या पुढील कालावधीमध्ये निश्चित राहणार नाही याची मला खात्री आहे. त्यामुळे जनता सुद्धा आज आमच्या बरोबर मोठ्या उत्साहाने प्रवरेचा पूल असेल, लवकरच आपण हा जो नगर रोड आहे याचं सुद्धा जे काम सुरू होणार आहे पुढील आठवड्यामध्ये, ते सुद्धा आपण महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सुरुवात करतोय. त्यामुळे संगमनेरमध्ये मोठा विकासाचा कामाचा प्रसार सुरू आहे. जनतेने सुद्धा आमच्या महायुतीबरोबर राहावं ही अपेक्षा आपल्या माध्यमातून व्यक्त करतो. वादविवाद गाड्या लावण्यावरून वादविवाद होतील, काहीतरी एक शिस्त सुद्धा याला ठेवावं लागेल आणि या सगळ्या परिसराचा ज्यावेळेस आपल्याला सुरू होईल त्यावेळेस मेंटेनन्स सुद्धा अपेक्षित आहे. त्यासाठी एक नाममात्र शुल्क निश्चित नगरपालिका ठेवेल त्यामध्ये.
यावेळी महायुतीचे सर्व पदाधिकारी, सर्व संघटनांचे अध्यक्ष, कार्यकर्ते यांची उपस्थिती होती. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.